नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नगरपालिका निवडणुका कधीही लागू शकतील अशी परिस्थिती असताना सर्वांचे लक्ष 4 मार्चला होणाऱ्या OBC आरक्षणाच्या सुनावणीकडे लागून राहिले आहे. यावर्षीही नगराध्यक्ष निवड ही जनतेतूनच होईल अशी दाट शक्यता आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपाचे सरकार आहे, त्यामुळे भाजपनेच आखलेला ट्रेंड म्हणजे थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडणे हाच ट्रेंड पुढे सुरू होऊ शकतो. विट्यात जर OBC पुरुष आरक्षण पडले तर काय परिस्थिती होऊ शकते याच्या अनेक चर्चा सुरू आहेत. Vita नगरपालिकेत गेल्या 50 वर्षापासून पाटील गटाची सत्ता आहे. गत निवडणुकीत विरोधक बाबर गटाचे फक्त 2च नगरसेवक होते. त्यानंतर 4 वर्षे प्रशासकच कारभार पाहत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बाबर गटाचे सुहास बाबर यांनी प्रचंड मताधिक्य घेतले. Vita शहरातही बाबर गटाने लीड घेतल्याने आणि प्रचंड निधी Vita शहरासाठी दिल्याने यावेळीही सत्ता खेचून आणण्यासाठी बाबर गट सज्ज आहे. तर EVMवर बोट ठेवत विट्यात यावेळीही आम्ही जिंकणार असे सांगत पाटील गट कामाला लागला आहे. यावेळी जर OBC पुरुष आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी पडले तर थेट जनतेतून निवडून येण्यासाठी दोन्ही गटाकडून प्रमुख चेहरे आत्ताच चर्चेत येत आहेत. त्यामध्ये बाबर गटाकडून अनिल अप्पा बाबर, उत्तम बापू चोथे व युवा नेतृत्व वैभव म्हेत्रे यांची मोठी चर्चा आहे. अनिल अप्पा बाबर यांचे ग्राउंड लेवलचे काम खूप मोठे आहे, त्यामुळे पाटील गटही त्यांना हरवण्यात अपयशी होत आहे. तर स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे अगदी खास मर्जीतले व्यक्तिमत्व म्हणून उत्तम बापू चोथे यांच्याकडे पाहिले जाते. त्यांचाही दांडगा अनुभव पक्षाच्या व विटेकरांच्या कामी येणार आहे. तर युवा नेतृत्व म्हणून वैभव म्हेत्रे ही प्रचंड चर्चेत आहेत. त्यामुळे आरक्षणाच्या सुनावणीत OBC पुरुषमध्ये या तिघांची मजबूत दावेदारी बाबर गटाकडून होऊ शकते. तर पाटील गटाकडूनही किरण भाऊ तारळेकर, अविनाश नाना चोथे व युवा नेतृत्व म्हणून विपुल तारळेकर यांची मोठी चर्चा आहे. पाटील गटाने विट्याचा प्रचंड कायापालट केला असून शहराला स्वच्छतेत देशात 1 नंबरला नेले आहे. त्यामुळे त्यांच्या काळातील Vita आणि आत्ताची Vita यातील फरक लोकच बोलून दाखवत आहेत. किरण भाऊ तारळेकर हे शांत, संयमी व माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचे खास मर्जीतले व्यक्तिमत्व व राजकीय तसेच प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असलेले व्यक्तिमत्व आहे.
तर अविनाश नाना चोथे हे वैभव पाटील यांचे खास मर्जीतले आहेत, त्यांचेही संघटन चांगले आहे. तर युवा नेतृत्व म्हणून विपुल तारळेकर यांचीही मोठी चर्चा आहे. वरीलप्रमाणे ओबीसी पुरुष आरक्षण नगराध्यक्ष पदासाठी पडले तर मात्र वरील चेहरे दोन्ही गटाकडून मैदानात उतरू शकतात व मोठी चुरस होऊ शकते. Abhijit Shinde, Prime News, Vita.